एक मिनिट, एक मिनिट. स्नेहल पुजारी चंदूरची कन्या आहे. निकिता मुरगुंडी कर्नाटकची कन्या आहे. कुस्ती लावून घ्या सर. सर 4 नंबरची कुस्ती चालू आहे. 3 नंबरची श्वेता पाटील, आर्या नवनाळे, आपण आपले आहे. 2 कुस्ती घेऊ.
तगडी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे.
महाराष्ट्र विरुद्ध कर्नाटक कुस्ती लागल्या.
महाराष्ट्र विरुद्ध कर्नाटक अशी कुस्ती लागलेली आहे.
श्वेता पाटील चला, ए आर्या चल. त्यानंतर 2 नंबरची अंकिता फातले.
अंकिता फातले, रक्षिता सूर्यवंशी तयारी करून या.
चला चला चला.
आणि नंबर 1च्या कुस्तीचे पैलवान वैष्णवी सिंग तयारी कीजिए पैलवानजी. रोहिणी हरियाणा. तगड्या कुस्त्या, जबरदस्त मैदान. एकच्या पंचाचा निर्णय.
श्वेता पाटील चला.
हॅलो.
पंच बनवून.
हॅलो. आदरणीय बाबूराव जाधव साहेब यांनी एजे फाउंडेशनला दिलेली चांदीची गदा.